त्या सध्याला बोललो, त्या वासड्याला उचल आधी पहिला सगळा त्याचा आटप आणि मग घेऊन ये.
काय
तर एक पोर भेटला, अशी पन्नास पोरा झाली.
पाणी होता काय?
आणि काय आला माहितीये, अशी पोरा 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 जमली आणि अंगणवाडीचा उद्घाटन माझ्याकडे आला. मी सेक्रेटरी ना हो, तर माझ्याकडे जबाबदारी. आता तात्या गावकर काय येतात उद्घाटनाला, प्रमुख पाहुणं काय समजत नाही आहे, अजून कोण जमली नाही आहे. अरे ए, अरे अरे उद्घाटन आहे, हा काय ना डिस्को डान्स लावलाय, याला कोणी आणलाय?
तुम्ही आणला.
अरे तुझा काय आहे?
काल माझा काल खुर्ची आणाय सांगितली ना.
अरे तुझ्याकडे बाबा खुर्ची आहे म्हणून तुला आणायला सांगितली.
मग मी कुठं बसू?
अरे तू खाली टेकव.
काय काय काय
अरे तुझ्याकडे खुर्ची आहे म्हणून सांगितली. अरे वाचायला मला रुबाब दाखव, याच्याकडे खुर्ची आहे काय म्हणून सांगितली तू. वाचा खाली टेकव. ते प्रमुख पाहुणे येणार आहे, ते अशी ठेव नीट ठेव. बाबा साला माझा माझ्याकडे खुर्ची आहे. रागात बघू नको, डोळं काढून हातात दे.
डोळे येतात काय?
खाली बघ, खाली बघ. असताय जणू गाला. अरे हा पोरगा काय सायली पोरा पण नाही का आली? होय गण्या,
आलो आलो
अरे या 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 या.
आला.
तू कुठल्या कॉ- कोळशात कुठल्या का खाली या काय लावलायस?
मी आलो.
काला
ए मेकअप आहे तो माझा.
हा असा
काय म्हणतो असा एकप
ते एकाला सांगितलं बघ. अरे ते एकाला सांगितला खाली बस, तुला काय दुसरा सांगू काय?
तुला काय झाला आता? काय?
खाली बस.
अरे दमलो शाळेत न येऊन.
तुझी काय जी टेकवायची ती खाली टेकव.
काय
काय काय
अरे टेकव टेकव, तस्करी तस्करी टेकव.
कुठं कशावर?
अरे जमिनीवर वासाड्या.
जमीन कुठं आहे?
अरे हा काय कार्पेट घातला नाही यांनी?
पाणी आहे ते.
अरे तेज येतो.
हा ते बस बस ए बस खाली, तुला सांगता मगापासून वासाड्या. या सांग काहीतरी.
पाणी आण जरासा, ऊन लागलाय.
अरे सांग मला वाटतं हा वासाडा. अरे उद्घाटनला आला वाय.
थंड आणू काय थंड?
नको,
बियर beer
Cold drink cold drink.
ती दापोलीत भेटते ना.
ए ए त्याला आला पोराची वाया गेला ती पोरं.
ती नाही भेटायची, कोल्ड्रिंक आणतो बोल.
हे तुझा पण काय चाललाय तर काय? ही अशी पोरं तुमच्यामुळे बरबाद झाली हो. तू त्याला काय पण विचारू नको.
कोणा मुलं बरबाद झाली? थांब थांब
आणि ह्याच्यामुळं तुला काय आता फायदा करायचा काय?
कोणा मुलं बरबाद झाली?
काढू का कोयता?
ये!
मी चांगल्या आज सकाळी इंजेक्शन घेऊन आला मडकाकडनं. तू बस तिथं बस.
हे बघ, मी तुला नाही घाबरत. हा.
एवढाचा पोर हा मला सांगताय, तुझ्या बारशाला मी पेढ खाल्लं उघड्या. हा मला सांगताय.
माझ्या माझ्या बारसाला,
अरे तुझा पप्पा पण नाही माझ्या पुढे उभा राहाय.
पण माझ्या बारशाला फरसाण होता.
तुला कसा माहित वाचला मी वाचला.
तो मोठा होता.
अरे मीच वाटत होता.
अरे हा काय सरबाट नाही का? या कोणी तू सांगितलंस काय?
ताकद ताकद
हा ताकद बघ,
ए बाबा, माझी पण तूर बॉडी आहे,
हा ताकद बघ, ताकद बघ.
दाखव.
ए ए बाबा, ए ए ए ए तू ताकद दाखव.
तूर बॉडी आहे बघ, तूर बॉडी आहे बघ.
मांड्या थोपट, त्या पॅन्टीच्या चिंगड्या झाल्या तरी चालतील, पण वाईज नेम चुकला तर काय होईल माहिती आहे?
हा पण दाढी सांभाळून ठेव.
गोळ्या कपाटात जातील. सावकाश.
खाली बस, खाली बस.
ए हिला घ्या, हिला धरा. ए साहेब आले, साहेब आले, साहेब आले, साहेब आले.
ही आली बालवाडी, आली बालवाडी आली. बसा बसा.
साहेबांची मूर्ती आहे ती.
अरे बाबा, तिचा सत्कार करायचा आहे.
आधी
आणि ह्यांच्यामुळे शाळा उघडी होणार आहे.
या
बसा. बरं आहे ना, बरं आहे ना?
टाळ्या होते टाळ्या.
हा बरं आहे. या ह्यांच्यामुळे शाळा उद्घाटन होणार. ही पोरं आली नाही तर मग शाळा कशी उद्घाटन होणार? हो साहेब, कशी आलो
नमस्कार.
हे कोण आलं मग?
हे पाहुणं? अरे यांनाच बोलवलेली आहे उद्घाटन करायला.
कुठलं?
बसा बसा बाय, जरा वाईस तिथं जाऊन बस. तर बघ बाबू हसताय बघ तो बघ. त्या परवा या सायकल चालवत होता, काय सायकल चालवीत होता पोरगा. हा हा, दोन पाय कुठं आणि एक पाय कुठं. हा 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 पोरगा आहे तो, हसता हसताय. तुझा काय बोलूच नको, तू असं टेकव तिथं टेकव.
काय केक?
साहेबांनो तुम्हाला काय सांगायला बसा, तुम्ही काय बसा, दोन शब्द बोला आता. उभं उभं आहोत, बोला बोला. ओ उठबस उठबस झालेली आहे, तुम्ही बोला.
सर्वांना प्रथम नमस्कार. आलेल्या सर्व
माईक पडत नाही, बस इथे बस,
आलेल्या सर्व
टेकव खाली.
रसिक मायबाप, कार्यक्रम जर खरोखर आवडला असेल तर टाळ्या वाजवा, ओरडायचं असेल तर ओरडवा ओरडा आणि मजा करायची असेल तर मजा करा.
हा
आपण यासाठी इथे आलेलो आहोत.
ओ बाबा, अरे अंगणवाडीचा कार्यक्रम आहे हा, तुझा कुठं घुसवलास?
आज धन्यवाद. मी काय म्हणतोय, मला या ठिकाणी पाहुणे म्हणून आपण बोलवल्याबद्दल मी पाहुणे म्हणून आज आपल्या या विनंतीला मान देऊन खरोखर आलो.
अंगणवाडीचा कार्यक्रम आहे.
अरे मी सांगतोय ना, मला आपल्या ह्या गावाचा, गावाचा नाही हा तालुक्याचा, तालुक्याचा नाही जिल्ह्याचा, मला या पूर्ण जगाचा नक्षा बदलायचा होता असा माझा विचार होता. परंतु एवढ्या लांबचा मी विचार केला आणि पण मी सगळा उमय.
जरा थांबशील? आणि जगाचा म्हणजे आमच्या वाडीचा आधी बदल नक्षा.
अरे बाबा, मी तेच सांगायचं आलाय. मी मुंबईस होता, मुंबईस मुंबईसनं काय झाला, मुंबईत मच्छर लय वाढले, गटारांचा वास वाढला, माझा आतनं कोलेस्ट्रॉल वाढला.
हा हा मुंबई. हा.
कोलेस्ट्रॉल वाढल्यानंतर मला काय झालं, मला विचार आला की आपल्या हा गावात लोकांना झाला तर गावातल्या लोकांची चरबी वाढायची, लोक चालणार कशी डोंगरावर, आपल्या काजू बिजू जाणार कशी, बरं शेती बिती जाणार कशी, मग फॅटनेस होणार, लठ्ठ होणार, जाड्या होणार.
हा. डोंग बरोबर आहे तुझा.
बाया नाही म्हणत, माणसं म्हणतोय.
अरे अंगणवाडीचा विषय आहे वासड्या.
हा, मग मी तेच सांगत आलो. मग मी नंतर मग विचार केला की नाही, आपल्याला काहीतरी आपण आपला विचार लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचवला पाहिजे.
हा.
मी असा सरळ आलो, असा सरळ आलो वाटेन,
कुठल्या?
या इकडनंच आलो, आलो वाटेन सरळ आलो, सरळ आलो. आणि काय सांगतोय, आता लोकांना ह्या आपल्या बालवाडी बालवाडीमध्ये अंगणवाडीमध्ये रस राहिलेला नाही.
हा. अंगणवाडी अंगणवाडी. हा. हा.
लोकांना आता पहिला अ ब क ड ई नाही, आता डायरेक्ट त्या काड्या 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 असतात नूडल, म्हणजे सर्व इंग्लिश असे असतात ना, इंग्लिशमध्ये माझा मुलगा माझी मुलगी शिकली पाहिजे असा लोकांचा हेतू आहे.
हा. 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 बरोबर आहे.
आणि त्याच दृष्टिकोनातून ही आपली अबकडई आता वडापाव तळण्यासाठी लोकांनी कढई वापरलेली आहे.
हा.
त्याच्यामुळे आता काय झालंय, आपल्या मुलांनी उचलली, पालकांनी आपल्या पोरांना टाकली लांब.
काय? कुठे टाकली? इंग्लिश मीडियमला टाकले.
मग मग आता पण आता तुमचा विचार मी पण हा बदलण्यासाठी आता लोकांना कन्व्हिन्स करण्यासाठी मी आता या ठिकाणी आलेलो आहे.
आपल्या चाळ्या बंद झाल्या. हा.
मी तुमचा जो हा मान देऊन या ठिकाणी आपण सर्व गावातील जमलेल्या सर्व
गाव गावाचा मान म्हणतोय.
माझे थोर हे विचार आतापर्यंत तुम्ही सकाळपासून शांतपणाने जसा कार्यक्रम चाललेला आहे मनापासून ऐकत आहात, आणि जरी कड आलेला असला तर ह्या कुशीवरनं त्या कुशीवर होत असलात तरी सुद्धा मी माझे हे विचार मी आपल्यासमोर पोहोचवतोय, मांडतोय आणि तुम्ही ते शांतपणाने ऐकताय.
हा. ते खुर्ची दे त्याला, खुर्ची दे, बसू दे. हा.
मी आताच माझा थोडंसं भाषण आहे. हो, काय तुमच्याकडे ही शिस्त आहे काय माझ्या?
हे अशी पोरा ही वाया गेली आहे.
हो, तुम्ही
अरे साहेब आले, पैसे पडलं या.
अरे ही पोराला वाया गेली आहे.
आणि ह्या ठिकाणी माझा हा अध्यक्ष अधि अधिकारी मी असे असून सुद्धा मला त्याचा हे जवळ येऊ नका, मला शॉक लागायचा.
हा.
मी एकच आहे आणि तुम्ही अनेक आहात, त्याच्यामुळे आता मी मला माझे दोन शब्द या ठिकाणी संपवलं.
हा. तुम्ही बसा तिथं बसा. अहो लय बोला तुमची टेकवा हो.
अरे तू उभा आहे, तुझी टेकव.
मजा केली, मजा वाटला. धन्यवाद, धन्यवाद. तुमचं चालू दे, मी चाललो.
अरे ए ए बन्या, याला काय तुझ्या भावाला सांग.
धन्यवाद, मी चाललो, मी चाललो.
तो गाणे आहे, गाणे आहे.
अरे त्याला सांगतोय गाण्या. तर पाहुणे प्रमुख गेलेले आहे. धर, धर. तुला काय बोलायचं आहे? हा, तुला कोण काय भेटत भेटत नसेल तर काय सांग.
हॅलो. येणारच काय काय?